श्री स्वामी समर्थ. श्री गुरुचरित्र अध्याय 27. श्री गणेशाय नमः. नामधारक शिष्य सगुण नमे सिद्धाचिया चरणा विनवितसे कर जोडोनी ऐका श्रोते सकळीक. शिष्यवचन ऐकोनी सांगता झाला सिद्धमुनी ऐक शिष्या नामकरणी अनुपम्य महिमा श्री गुरुची. किती प्रकारे त्या ब्राह्मणांसी सांगती श्री गुरु हितासी न ऐकती द्विजतामसी म्हणती वादका पत्र देणे. विप्रवचन ऐकोनी कोप करीती श्री गुरु मुनी जैसी तुझी अंतकरणी तैसी सिद्धी पाव म्हणती. सर्पाच्या पेटारियासी कोरू जाय मुशक कैसी जैसा पतंग दीपासी करी आपुला आत्मघात. तैसे विप्र मदोन्मत श्री गुरुमूर्तीस नोळखत बळे आपुले प्राण देत. दिवांधापरी देखा इतुकिया अवसरी श्रीगुरु देखती नरासी दुरी शिष्यांते म्हणती पाचारी कवन जातो मार्गस्थ. श्री गुरुवचन ऐकोनी गेले शिष्य धावोनी त्या नराते पाचारोनी आणिले श्री गुरु सन्मुख. श्री गुरु पुसती तयासी जन्म कवन यातीसी तुझा वृत्तांत सांगे कैसी म्हणोनी पुसती तयवेळी. श्री गुरुवचन परिसोन सांगे आपण यातीहीन मातंग नाम म्हणून स्थान आपुले बहिर्गामी. तू कृपाळू सर्वांभूती म्हणोनी पाचारिले प्रीती आपण झालो उद्धारगती म्हणोनी दंडवत नमन करी. तैसी तया पतितावरी कृपा केली श्री गुरु नरहरी दंड देवोनी शिष्या करी रेखा सप्त काढविल्या. श्री गुरु म्हणती पतितासी एक एक रेखा लंघी ऐसी आला नर वाक्या सरसी झाले ज्ञान अनिकतया. श्री गुरु म्हणती तयासी कवन कुळी जन्मलासी पतित म्हणे आपण किरातवंशी नाम आपुले वनराखा. दुसरी लेखा लंघिता ज्ञान झाले मागुता बोलू लागला अनेक वार्ता विस्मय करीती सकळ लोक. तिसरी रेखा लंघी म्हणती त्यासी झाले जाती स्मृती म्हणे गंगासुत निश्चिती नदी तिरी वासा आपणा. लंघिता रेखा चतुर्थी म्हणे आपण शूद्रजाती जात होतो आपुले वृत्ती स्वामी माते पाचारिले. लंघिता रेखा पाचवेसी झाले ज्ञान आणि त्यासी जन्म झाला वेश्यवंशी नाम आपुले सोमदत्त. सहावी रेखा लंघिता म्हणे आपण क्षत्रिय ख्याता नाम आपुले विख्याता गोविंद नाम आपुले. सातवी रेखा लंघिता क्षान अग्रजाती विप्रापन वेदशास्त्रादी व्याकरण अध्यापक नाम आपुले. श्रीगुरु म्हणती तयासी वेदशास्त्र अभ्यास म्हणसी आले ब्राह्मण चर्चेसी वाद करी गाया सवे.
अभिमंत्रोनी विभूती त्याचे सर्वांगी प्रोक्षिती प्रकाश जाहला ज्ञानज्योती तया नरा परियेसा. येणे परी पतितासी ज्ञान जाहले असमासी वेदशास्त्र सांगेसी म्हणो लागला तया वेळी. जे का आले चर्चेस विप्र भयचकित झाले थोर जिव्हा खुंटोनी बधीर हृदयशूळ तात्काळी. विप्र थरथरा कापती श्री गुरुचरणी लोळती म्हणती आपणा कायगती जगज्योती स्वामिया. गुरुद्रोही जाहलो आपण केले ब्राह्मण धिक्कारण अवतार गौरी रमन क्षमा करणे स्वामिया. तू कृपाळू सर्वांभूती आमुचे दोष न धरी चित्ती आम्हा देई गा उद्धारगती म्हणून चरणी लागती. ऐसे विप्र विनविती श्री गुरु त्यांसी निरोपिती तुम्ही क्षोभविला भारती त्रिविक्रम महामुनी. अनेक केले महादोष निंदा केली ब्राह्मणांस पावाला जन्म ब्राह्मराक्षस आपुली जोडी भोगावी. आपुले आर्जव आपणासी भोगी जे पुण्य पापासी निष्कृती न होता पापासी गती नाही परियेसा. श्री गुरुवचन ऐकोनी लागती विप्र दोघे चरणी कधी उद्धार होऊ भवारणी कवने परी घडो. श्री गुरुनाथ कृपामूर्ती तया विप्रा निरोपिती राक्षसत्व पावाल प्रख्याती संवत्सर 12 पर्यंत. अनुतप्त झाली या कारण शांतिरूप असाल जाण जो का शुकनारायण प्रथम वाक्य म्हणत असा. तुमचे पाप शुद्ध होता द्विज येईल पर्यटता पुढील वाक्य तुम्ही सांगाता उद्धार गती होईल. आता जावे गंगेसी स्थान बरवे बैसावयासी म्हणून निरोपिती विप्रांसी श्री गुरुमूर्ती तये वेळी. निघता ग्रामा बाहेरी हृदयशूल अपरंपारी जाता क्षणी नदी तीरी विप्रपंचत्व पावले. आपण केली या कर्मासी प्रयत्न नाही अनिकासी ऐसे विप्रतामसी आत्मघातकी तेची जाना. श्री गुरुवचन जेने परी अन्यथा नवे निर्धारी झाले राक्षस द्विजवरी 12 वर्षे गती पावले. विप्र पाठविले गंगेसी मागे कथा वर्तली कैसी नामधारक शिष्यांसी सांगे सिद्ध अवधारा. पतित झाला महाज्ञानी जाती स्मरण सप्तजन्मी पूर्वापार विप्र म्हणून निर्धार केला मनात. नमन करुणी श्री गुरुसी विनवी पतित भक्तीसी अज्ञान माया तिमिरासी ज्योतिस्वरूप जगद्गुरु. पूर्वी होतो विप्रापन केवी झालो जातीहीन स्वामी सांगा विस्तारोन त्रिकाळज्ञ महामुनी. जन्मांतरी आपण देख काय केले महादोष विस्तारावे स्वामी पिनाका नृसिंह सरस्वती स्वामिया. ऐसे वचन ऐकोनी सांगती श्री गुरु प्रकाशुनी म्हणोनी सांगे सिद्धमुनी नामधारक शिष्याप्रती. इति श्री गुरुचरित्रामृते परमकथा कल्पतरौ श्री नृसिंह सरस्वती उपाख्याने सिद्धनामधारक संवादे मदोन्मत्त विप्रशापकथनं पतितोद्धारणं नाम सप्तविंशोऽध्यायः। श्री गुरु दत्तात्रयार्पणमस्तु। श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त। भक्तांनो, चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका। धन्यवाद। श्री स्वामी समर्थ।